ग्रस्त I A S Pooja Khedkar यांना दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांच्या चौकशीचे आदेश आता जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. प्रमाणपत्र प्रकरणामध्ये कुणीही दोषी नाही, यशवंत चव्हाण रुग्णालयानं त्यानंतर हा दावा केलेला आहे. यशवंत चव्हाण रुग्णालयामधूनच हे प्रमाणपत्र देण्यात आलेलं होतं. त्यानंतर आता हे प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांची चौकशी करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. अर्ज दाखल करताना कागदपत्रे तपासणीची जबाबदारी रुग्णालयाच्या विभागाची नाही असं देखील या रुग्णालयानं आता स्पष्ट केलं आहे.
राजेंद्र वाबळे जे की डीन आहेत ते आहेत. काय सांगाल सर, ब- जी कारवाईचे तुम्हाला आदेश दिले आहेत कलेक्टर साहेबांनी, त्याचा तुम्ही हे केलेलं आहे का, तपास केलेला आहे का?
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मिळालेल्या पत्राच्या अनुषंगाने आम्ही रुग्णालयीन विभागाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याकडनं खुलासा मागवला होता आणि त्या खुलाशामध्ये त्यांनी जी माहिती आम्हाला उपलब्ध करून दिली त्याच्या आधारे आम्ही आता मी असं सांगू शकतो की त्यांनी दिलेलं जे प्रमाणपत्र आहे ते अगदी वाजवी आहे. सात टक्के प्रमाणपत्र दिलं गेलेलं आहे आणि ते कुठेही जॉब पर्पजसाठी किंवा एज्युकेशन पर्पजसाठी वापरलं जाऊ शकत नाही, कारण ते बेंचमार्क डिसॅबिलिटी या प्रकारात मोडत नाही.
तुम्ही तपास साधारण पत्र आल्यानंतर किती दिवसात पूर्ण झाला आणि अहवाल तुम्ही काय सादर केलेला आहे?
पत्र मागच्या आठवड्यात आलं होतं आणि तीन दिवसामध्ये त्यांनी विभागांनी त्यांचा त्यांचा जो काही अहवाल आहे कागदपत्रांच्या आधारे तो आम्हाला सादर केला आणि काल आम्ही ते आयुक्त कार्यालयाला सादर केलंय. त्यांच्या मान्यतेने आर डी सी कार्यालयाला ते पत्र पाठवलं.
या सगळ्याच्या मध्ये आपल्या वायसीएम रुग्णालयातलं कोणी दोषी आहे का?
नाही, दो म्हणजे त्यांनी जो काही विभागांनी दिलेला अहवाल त्याच्यावरून असं सिद्ध झालंय की कुणालाही या प्रकरणामध्ये दोष देण्यासारखं काही दिसत नाही.
जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट कुठेही वापरण्यासाठी योग्य नाही असं डीन वाबळे सरांनी सांगितलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिल्यानंतर तीनच दिवसात अहवाल आयुक्तांकडे सादर झाला, एवढं नक्की. सचिन चपळगावकर, pudhari news, Pimpri Chinchwad.